करणार आहोत. महायुतीच्या जागा वाटपाबाबत आता लवकरच निर्णय होण्याची शक्यता आहे, कारण राज्यातील भाजप नेत्यांची दिल्लीमधील केंद्रीय मंत्री दानवेंच्या निवासस्थानी बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये राज्यातील भाजपच्या लोकसभेच्या जागांवर चर्चा करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री devendra fadnavis, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, सुधीर मुनगंटीवार, रावसाहेब दानवे, chandrakant patil आणि आशिष शेलार या बैठकीला उपस्थित होते. तर या बैठकीनंतर फडणवीसांनी मित्रपक्षांना सन्मानजनक जागा मिळणार असल्याची माहिती दिली आहे. तर दुसरीकडे amit shahंच्या उपस्थितीमध्ये नवी दिल्लीमध्ये भाजपच्या कोर कमिटीची बैठक पार पडली आहे. महाराष्ट्राबरोबरच आणखी चार उमेदवारांच्या चार राज्यांमधल्या उमेदवारांवर या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर येते.
यादीच्या वेळेस बघितलं असेल, जिथे अलायन्सेस आहेत त्या ठिकाणची नावं पहिल्या यादीत आली नाही, कारण अलायन्सेसमध्ये जे सो पक्ष सोबत अलायन्समध्ये असतात त्यांच्यासोबत चर्चा करून करायचं असतं. पहिल्या यादीमध्ये जिथे फक्त भाजप लढतो असे स्टेट्स त्या ठिकाणी आलेले आहेत. आता अलायन्सेसवाले स्टेट येतील, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला योग्य वेळी सगळी माहिती मिळेल. जे दोन्ही साथीदार आहेत यांना आम्ही योग्य सन्मान जो आहे त्या सन्मानाप्रमाणे त्यांना जागा आम्ही देऊ. लोकसभेच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकीच्या दृष्टीने एकूण निवडणुकीची स्ट्रॅटजी काय असेल, एकूण त्याचा टाइम टेबल काय असेल, आम्ही सगळ्यांनी काय करायचं आहे, अशा सगळ्या गोष्टींच्या संदर्भात प्रत्येक राज्याच्या कोर कमिटीशी केंद्रीय नेतृत्व चर्चा करते आहे. त्याचप्रमाणे आता महाराष्ट्राला देखील या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि आमच्याशी आता त्यांची चर्चा होईल.
आणि याविषयी आपण आता सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास दिल्लीहून आपल्यासोबत आहेत. Good morning Prashant. Prashant, काल दानवेंच्या घरी बैठक पार पडलेली आहे आणि भाजपची दुसरी यादी कधी येणार, त्याचबरोबर मित्रपक्षांना जसं सन्मानजनक जागा मिळणार असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे, तर या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये नेमके कोणकोणत्या मुद्द्यांवर शिक्कामोर्तब झालेलं आहे?
अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवरती खास करून जर बघितलं तर कालच्या भाजप कोर कमिटीच्या बैठकीमध्ये अंतिम निर्णय झालेला आहे. त्यामध्ये अनेक जागांवरती उमेदवार बदलण्यात येणार असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सोबतच जो जी जागा जिंकून येऊ शकते त्याच प्रकारची यादी यापूर्वी amit shah यांनी महाराष्ट्राच्या बैठकीत मागितली होती, त्याच्या आधारावरती देखील बैठक झाल्याची माहिती पुढे आलेली आहे. महत्वाचं म्हणजे जर बघितलं तर हे इतर जे महायुतीतले घटक पक्ष आहे यामध्ये साधारणतः अमित ajit pawar यांना कमी जागा द्यायच्या आणि साधारणतः जास्त जागा त्यांच्या तुलनेमध्ये महा खास करून eknath shinde यांची शिवसेना जी आहे त्यांना द्यायचा, अशा प्रकारची चर्चा कालच्या बैठकीत झाली. अनेक ठिकाणी उदाहरणार्थ जर बघितलं मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षाचा प्रयत्न आहे की जास्तीत जास्त जागा कशा लढता येईल यासाठी देखील कालच्या बैठकीत चर्चा झाल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. सोबतच त्या पद्धतीने माहिती मिळते की काही ठिकाणी उमेदवार बदलला जाणार आहे आणि ज्या ठिकाणी उमेदवार बदलायचे त्यामध्ये शिवसेनेच्या ठिकाणी तीन ते चार जागांवरती भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावरती उमेदवार लढवावा अशा प्रकारची देखील माहिती पुढे आलेली आहे. त्यापूर्वी खास करून रावसाहेब दानवे यांच्या निवासस्थानी महाराष्ट्राची काय चित्र असावं याचा आणि एकमुखी मागणी काय असावी या संदर्भात विस्ताराने चर्चा झाली. त्यानंतर भाजप मुख्यालयामध्ये साधारणतः दीड वाजेपर्यंत रात्री उशिरापर्यंत ही बैठक चालली, ज्यामध्ये महाराष्ट्राचे उप मुख्यमंत्री devendra fadnavis उपस्थित होते. त्यानंतर रावसाहेब दानवे, त्यानंतर सुधीर मुनगंटीवार, चंद्रशेखर बावनकुळे, त्यानंतर सोबत चंद्रकांतदादा पाटील, प्रवीण दरेकर यासारखे सर्व नेते, जे प्रमुख नेते आशिष शेलार यासारखे मुख्य नेते उपस्थित होते. आणि यामध्ये साधारणतः तीसच्या जवळपास जागा ज्या आहेत त्या भारतीय जनता पक्ष लढेल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. आणि सोबतच ज्या पद्धतीने माहिती मिळते की राज्यसभेवरती जे नेते भारतीय जनता पक्षाचे आहेत त्यापैकी काही नेते हे महाराष्ट्रातून लढतील यावर या सूत्रावरती देखील शिक्कामोर्तब झाल्याची सूत्राची माहिती मिळते. आणि सोबतच ज्या पद्धतीने माहिती मिळते की साधारणतः ज्या जागांवरती शिवसेनेचे उमेदवार निवडून येऊ शकत नाही तिथे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारावरती नावावरती निवडणूक लढवावी अशी ही चर्चा पुढे आलेली आहे. त्यावरती होऊ शकतं की शिक्कामोर्तब होईल आणि त्यामुळे जे शिवसेनेचे खास वर्तमान खासदार आहेत त्यांना भारतीय जनता पक्षाची ही उमेदवारी लढवावी असा प्रयत्न होताना देखील पाहायला मिळतोय. आणि त्यासोबतच amit shah यांनी हे स्पष्ट केलं कालच्या बैठकीमध्ये आणि भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या उपस्थितीत हे स्पष्ट करण्यात आलं, जो जिंकू शकतो त्यालाच उमेदवारी द्यावी अशा प्रकारची स्पष्ट सूचना कालच्या बैठकीत देण्यात आली आहे. होऊ शकतं यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगाच्या केंद्रीय निवडणूक समितीची बैठक हे आगामी दोन ते तीन दिवसात होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. यापूर्वी ही बैठक आठ साधारणतः आठ मार्चला होईल अशी चर्चा होती, पण आठ मार्चला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आसामचा दौरा आहे, त्यामुळे होऊ शकतं ही बैठक आहे पुढे ढकलण्यात येईल आणि केंद्रीय निवडणूक समितीची बैठक झाल्यानंतर त्या, त्याच दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी ही महाराष्ट्राची आणि बिहारची आणि कर्नाटकची यादी येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
हम्म अगदी बरोबर. आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष प्रशांत खरं तर या यादीकडे लागलेलं आहे.
म्हणाल.
तुर्तास या सविस्तर माहितीसाठी धन्यवाद. तर शिवसेनेला जितक्या जागा मिळतील तितक्याच जागा आम्हाला सुद्धा मिळाव्यात अशी मागणी केली आहे मंत्री भुजबळ यांनी. तसंच आम्हाला दिलेलं आश्वासन पाळलं जाईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. तर भाजप हा महायुतीमधील सगळ्यात मोठा पक्ष असून तोच स्वाभाविकपणे जास्त जागा लढेल अशी कबुली सुद्धा त्यांनी दिली आहे. जागा वाटपाची चर्चा ही कॅमेरासमोर होत नसते असं म्हणत भाजप नेते मुनगंटीवारांनी प्रत्युत्तर दिलंय.
आम्ही एवढं सांगितलेलं आहे की बा शिंदे गटांना जेवढ्या जागा मिळतील तेवढ्या जागा ajit pawar साहेबांच्या आमच्या राष्ट्रवादीला सुद्धा मिळाल्या पाहिजे. आता शेवटी जे आहेत ही सगळी मंडळी जी आहेत बसून एकत्रित निर्णय घेतील आणि जो काही निर्णय घे होईल तो सगळ्यांना मान्य असेल.
नाही, जागेची वाटाघाटी ही चॅनल्सच्या कॅमेऱ्याच्या समोर कधीच होत नाही. त्यामुळे पहिली गोष्ट, जागेच्या वाटाघाटीबद्दल जेव्हा आपलं मत व्यक्त केलं जातं त्या मतावर आधारित वाटाघाटी कधीही कदापिही होत नसतात. विजयाच्या दृष्टीने त्या मतदारसंघाचं विश्लेषण करून, सूक्ष्म अध्ययन करून, त्या संदर्भातलं सर्वेक्षण करत, त्या ठिकाणी असणाऱ्या जनतेचा मनोभाव बघत आपण त्या ठिकाणी निर्णय करतो की कारण विजयाकडे आपल्याला पुढे जायचं असतं आणि म्हणून जागा कोणी मागितली म्हणून द्यायची नसते आणि जागा कोणी मागितली नाही म्हणून थांबायचं नसतं.
तर जागा वाटपाबाबत छगन भुजबळांनी केलेलं वक्तव्य हे त्यांचं वैयक्तिक मत असल्याचं भाष्य सुधीर मुनगंटीवार यांनी केलं होतं. दरम्यान मुनगंटीवारांच्या विधानावर छगन भुजबळांनी सुद्धा भाष्य केलंय. जागांच्या बाबतीत माझं मत हे वैयक्तिक नसून ते पार्टीचं मत आहे असंही भुजबळ म्हणाले.
माझं हे पार्टीचं मत आहे, वैयक्तिक मत नाही. chhagan bhujbal जेव्हा बोलतो तेव्हा पार्टी बोलतोय काय, त्यामुळे मुनगंटीवारांना याच्याबद्दल काही मतप्रदर्शन करण्याचं काही कारण नाहीये. अर्थात तुम्ही त्यांना विचारानंतर ते सांगणारच काहीतरी. काय मुनगंटीवार यांच्या मताप्रमाणे आम्ही सीट नाही घेणार आहोत. जे कोण आहे दिल्लीचे लोक जे आहेत, दिल्लीश्वर आहेत आणि इथले प्रमुख लोक, ते चर्चा करून जे आहेत त्या जागांचा जो आहे वाटप होईल.
तर मुंबईमध्ये काँग्रेस नेत्यांची आज एक महत्त्वाची बैठक असून वेणुगोपाल चेन्नीथाल, balasaheb thorat या बैठकीला हजर राहणार आहेत. उमेदवारांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. आणि याविषयी आपण सविस्तर अपडेट जाणून घेणार आहोत. आमची प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्यासोबत आहे. प्रणाली, आज मुंबईमध्ये काँग्रेस नेत्यांची महत्त्वाची बैठक होतीये. काल खरं तर मविआची महत्त्वाची बैठक पार पडलेली होती आणि त्यानंतर आता फक्त काँग्रेसची बैठक होतीये. काय अपडेट्स आहेत?
अंतिम घोडदौड चालू आहे उमेदवारांच्या नावाच्या निश्चितीची. जवळपास महाविकास आघाडीमधले जे प्रमुख तीन पक्ष आहेत यांना जवळपास किती जागा मिळणार हे स्पष्ट झालेलं आहे. आता तिढा राहिलाय किंवा आता मुद्दा राहिलाय तो केवळ वंचित बहुजन आघाडीचा. वंचित बहुजन आघाडीला या तीनही पक्षांपैकी महत्त्वाच्या काही जागा ज्या आहेत जे जिंकून येऊ शकतात अशा काही जागा या वंचितला सोडाव्या लागणार आहेत, त्यासाठीचा तिढा चालू आहे. परंतु आपण बघितलं की परवा काँग्रेसची विभागनिहाय बैठक झाली, त्यानंतर काल महाविकास आघाडीची बैठक झाली आणि आज काँग्रेसची फक्त काँग्रेसची अंतर्गत बैठक आहे. म्हणजे काय तर या सगळ्या गेल्या तीन दिवसांचे जो काही एक्सरसाइज आहे, जे काही या तीन दिवसाच्या बैठकांमधनं निष्पन्न झालेलं आहे त्याच्यावर आज अंतिम शिक्कामोर्तब होईल.
हम्म हम्म
कारण जे प्रभारी आहेत चेन्नीथला ते सुद्धा या बैठकीसाठी उपस्थित राहणार आहेत आणि महाराष्ट्रातले सगळे प्रमुख नेते सुद्धा या बैठकीला उपस्थित राहणार आहेत.
प्रणाली, या बैठकीसंदर्भातले अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू, तुर्तास धन्यवाद. तर आता uddhav thackeray हे दोन दिवसांच्या धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर असणार आहेत. यावेळेस ते खासदार ओमराजे निंबाळकरांच्या प्रचारासाठी धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये uddhav thackeray यांची उमरगा येथे जिल्ह्यातली पहिली सभा होणार असून या दौऱ्यात तुळजापूर येथे जाऊन आई तुळजाभवानीचं दर्शन सुद्धा ते घेणार आहेत. दरम्यान यावेळेस जाहीर सभेत ठाकरे कुणावर हल्लाबोल करणार याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. तर आता लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला जो आहे तो ठरल्याचं वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकरांनी सांगितलं. मात्र या जागांवर आता प्रमुख तिन्ही पक्षांमध्ये वाद असल्याचा दावा सुद्धा त्यांनी केलाय.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बुधवारी मुंबईत महाविकास आघाडीची बैठक झाली. या बैठकीत महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांनी हजेरी लावली होती. त्यामुळे या बैठकीला वेगळं राजकीय महत्त्व प्राप्त झालं होतं. या बैठकीत प्रकाश आंबेडकरांनी जवळपास सतरा जागांवर चर्चा केली. तसंच वंचितकडून जागा वाटपाचा अंतिम प्रस्ताव महाविकास आघाडीला देण्यात आला. आंबेडकरांनी काही जागांची अदलाबदली करावी अशी भूमिका शरद पवार आणि uddhav thackeray यांनी मांडल्याचं बोललं जात आहे. आता आगामी नऊ मार्चला महाविकास आघाडीची पुढची बैठक होणार आहे. त्या बैठकीत वंचितच्या जागांसंदर्भात निर्णय होणार आहे. दरम्यान महाविकास आघाडीत जागा वाटपाचा फॉर्म्युला जवळपास निश्चित झाला असल्याचं प्रकाश आंबेडकरांनी या बैठकीपूर्वी सांगितलं. बावीस अठरा नऊ असा हा फॉर्म्युला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेला बावीस, काँग्रेसला अठरा तर शरद पवारांच्या पक्षाच्या वाट्याला नऊ जागा येण्याची शक्यता आहे.
मला माहिती मिळालेल्याप्रमाणे बावीस अठरा नऊ असं फिगर वाईज ब्रेकअप झाले असं त्या ठिकाणी दिसते. पण त्याच्यापैकी पंधरा जागेंवरती भांडणं आहेत त्या ह्याच्यामध्ये.
इकडे बैठकीतील चर्चेनंतर प्रकाश आंबेडकरांनी सूचक प्रतिक्रिया दिली.
मी असलं अजून त्याच्यामध्ये काहीही हे नाही आहे. नेक्स्ट मीटिंगमध्ये सगळ्या गोष्टी ठरतील असं.
नेक्स्ट मीटिंग कधी होणार आहे?
सर, पॉजिटिव थे आज की बैठक सर आपके लिए?
सकारात्मक चर्चा झाली.
पॉजिटिव पॉजिटिव थे आप?
माझ्या चेहऱ्यावरनं तुम्हाला काय दिसते?
आप
पॉझिटिव्ह. माझ्या चेहऱ्यावर
पॉझिटिव्ह.
एकीकडे आंबेडकरांनी बैठकीतील चर्चेवर सूचक वक्तव्य केलं, दुसरीकडे खासदार संजय राऊतांनी वंचितला मविआसोबत घेण्यावर एकमत झाल्याचं सांगितलं.
प्रकाश आंबेडकरजींनी त्यांच्या <clears throat> जागांसंदर्भातला एक प्रपोजल दिलेला आहे, एक प्रस्ताव दिलेला आहे, त्या प्रस्तावावर सुद्धा चर्चा झाली.
पहिल्या बैठकीपासून महाविकास आघाडीच्या पक्षांना वंचित बहुजन आघाडीचे प्रतिनिधी विचारत आहेत की तुम्ही आम्हाला काय देणार आहात, कुठल्या जागा देणार आहात, किती जागा देणार आहात ते आम्हाला सांगा, म्हणजे आम्हाला त्यावर चर्चा करता येईल. मात्र अद्याप आजच्या बैठकीपर्यंत सुद्धा कुठलीही जागा किंवा आकड्याच्या संदर्भात चर्चा करण्यात आली नाही, आम्हाला ते सांगण्यात आलेलं नाहीये.
महाविकास आघाडीत जागा वाटपाच्या अनेक फेऱ्या झालेल्या आहेत, मात्र काही जागांवरून रस्सीखेच असल्याचं बघायला मिळतंय. नव्या राजकीय समीकरणानुसार हे जागा वाटप होणार आहे. प्रकाश आंबेडकरांची वंचित आणि राजू शेट्टींनाही मविआत सहभागी करून घेण्याचा प्रयत्न आहे. राज्यातील सगळ्या भाजप विरोधकांना एका छताखाली आणण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळे आता येत्या नऊ मार्चला महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा फैसला होण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, news eighteen Lokmat.
तर विरोधकांना पोटशूळ उठलेलं असून वारंवार सरकार पडेल अशी टीका करतायत. मात्र विरोधकांच्या पोटदुखीवर आमच्याकडे उपाय असल्याचं म्हणत मुख्यमंत्री eknath shinde यांनी टोला लगावलाय. ठाण्यात झालेल्या नमो महारोजगार मेळाव्यात ते बोलत होते. दरम्यान आमच्यावर टीका करणारे लोकसभा निवडणुकीनंतर घरी बसतील असंही ते म्हणाले. पाहुयात नेमकं काय म्हणाले.
विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यांच्या पोटदुखी झालेली आहे आणि त्यांना नाहक आरोप, रोज प्रत्यारोप, सरकार पडलं पडेल, अमकं होईल तमकं होईल ते करतायत. परंतु सरकार काय आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मजबूत होत गेलं. जे आरोप करतायत, रोज शिव्याशाप देतायत, प्रत्येक कामाला विरोध करतायत, ते सगळे लोकसभा निवडणुकीनंतर घरी बसतील, बेरोजगार होतील आणि तरुणांना रोजगार इकडे मिळेल. कारण पोटदुखी झाली त्यासाठी पण आपण काय त्याचाही व्यवस्था केलेली आहे. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, हे घरात बसून उंटावरून शेळ्या हाकणारं सरकार नाही, फेसबुक लाईव्ह करणारं सरकार नाही, फेस टू फेस काम करणारं सरकार आहे आणि शेतकऱ्यांना बांधावर जाऊन शेतात जाऊन संवाद साधणार आहे.
तर आता महाराष्ट्र दौऱ्यामध्ये केंद्रीय गृहमंत्री शहांनी कलम तीनशे सत्तरच्या मुद्द्यावरून उबाठा गटावर जोरदार टीका केली होती. ज्या पक्षांनी कलम तीनशे सत्तर हटवण्यास विरोध केला त्यांच्यासोबत सत्ता स्थापन करताना लाज नाही वाटली का, अशा शब्दात शहांनी ठाकरेंचा समाचार घेतला. तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचे वारस कसे काय, असा सवालही शहांनी केलाय. शहांच्या याच टीकेला ठाकरे गटानं प्रत्युत्तर दिलंय.
उद्धव ठाकरे जी, आपको शर्म आनी चाहिए. आप जिनके पास बैठे हो, जिनके साथ बैठे हो, उन्होंने तीन सौ सत्तर हटाने का विरोध किया.
तीनशे सत्तर कलम काश्मीरमध्ये काय दिवे लावलेत ते सांगा. हजारो काश्मीरी पंडित आजही आपल्या राज्यात तीनशे सत्तर कलम हटवल्या हटवल्यावर सुद्धा निर्वासिताचं जीवन जगतायत. तुम्हाला लाज वाटली पाहिजे.
एक हातात दिवा घे आणि पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला जाऊन जरा बघ.
आणि आता ब्रेकिंग बातमी पुण्यात येते. पुण्यामधील खडकवासला भागात गुंडांकडून पुन्हा एकदा राडा घालण्यात आलाय. खडकवासलामधील गोरे बुद्रुक गावात दहा जणांच्या टोळक्यानं कोयता तलवारीने तीन जणांवर हल्ला केलेला आहे. हल्ल्याची रात्रीची दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात सुद्धा कैद झालेली आहे. तर ही घटना आहे पुण्यामधल्या खडकवासला भागातली. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्यासोबत आहेत. Good morning Chandrakant. Chandrakant, पुण्यामधलं गुन्हेगारी प्रमाण अजूनही आळा त्याच्यावर प्रमाणावर आळा येत नाहीये किंवा कमी व्हायचं नाव नाहीये.
हो, हा जो प्रकार आहे हा पुण्यानजीकचं गोरे म्हणून गाव आहे, खडकवासला धरणाच्या बाजूचं, तिथला हा प्रकार आहे. आणि तिथं हा काल रात्री हा दोन गटांमध्ये म्हणजे गावातल्या दोन गटांमध्ये हे धुमचक्री झाली. तिघांवर कोयता, कुऱ्हाडी, सळे जे काय असेल ते घेऊन या गुंडांनी हल्ला केलेला आहे. त्याचं हे सीसीटीव्ही फुटेज आहे. मग याच्यावरनं पोलिसांनी एवढं रूट मार्च करून एवढं करून काही उपयोग झालेला नाही. हे गुंडांची दादागिरी आणि गुंडगिरी सुरूच आहे, हे या व्हिज्युअलवरनं स्पष्ट दिसतंय. काल साधारण रात्री अकरा साडेदहाचा प्रकार आहे आणि खडकवासला धरणापासून जवळ आहे. म्हणजे जरी पुणे शहराच्या हद्दीत नसला तरी हद्दीलगत आहे, म्हणजे उपनगर म्हणूया आता, खरं तर गाव आहे ते ऍक्च्युली, पण आता तिथं वस्ती वाढलेली आहे.
हम्म हम्म
त्याच्यामुळे ग्रामीण हद्दीत जरी येत असला तरी पण शहरालगत आहे. त्यामुळं आयुक्तांनी एवढं.
अगदी बरोबर आहे. एकूणच जर पाहिलं तर पुण्यामध्ये चंद्रकांत पोलिसांचा धाक राहिला नाहीये किंवा या गुंडांना कुणाचीच भीती नाही अशा पद्धतीचंच वातावरण पाहायला मिळते. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि या बातमीचा बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परततोय. पाहत राहा.